दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित तसंच जी एस संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. अशाच प्रकारे आजचा एक आपला प्रश्न, त्या माध्यमातून आपण अधिकची माहिती घेणार आहोत. प्रश्न आहे, what is the most common method of propagation used in a pomegranate for a commercial planting? व्यावसायिक लागवडीसाठी डाळिंबाची सर्वात जास्त वापरली जाणारी लागवड पद्धत कोणती, असा प्रश्न विचारला आहे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. सीड प्रोपॅगेशन म्हणजे बीजांद्वारे, एअर लेअरिंग म्हणजे हवाई लेअरिंग तुम्ही असं म्हणू शकता, हार्डवूड कटिंग आहे त्याला कास्ट कटिंग असं म्हणतात आणि budding on a root stock. तर यामध्ये आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हार्डवूड कटिंग. हा प्रश्न परीक्षेमध्ये आधी विचारून झालेला आहे. साधारणपणे एका वर्षाच्या पिकलेल्या फांद्यांपासून अशा प्रकारचे कटिंग घेतले जातात. त्यामुळे मातृवृक्षासारखीच गुणविशेष असलेली रोपे मिळतात आणि लवकर फळधारणा होते. बियांची लागवड केली तर बदल किंवा वैविध्य किंवा तुम्ही त्याला व्हेरिएशन असं म्हणू शकता, ते पाहायला मिळते, जे आपण या हार्डवूड कटिंगमुळे टाळू शकतो. अशा प्रकारे आपण ॲडिशनल माहिती घेतली. प्रामुख्याने परीक्षेमध्ये ज्या काही व्हेरायट्या वगैरे आहेत त्यावर प्रश्न विचारले जातात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपली फ्री टेस्ट सिरीज आहे आपल्या spardha Vishwa ॲपमध्ये, ते तुम्ही तिथे जाऊन सोडवू शकता. तेथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सुद्धा टेस्ट मिळतील. याशिवाय फुल लेंथ टेस्ट सुद्धा अवेलेबल आहेत आणि प्रत्येक सब्जेक्ट, समजा हॉर्टिकल्चर असला तर हॉर्टिकल्चर संबंधित डिटेल सब्जेक्ट कव्हर झाला पाहिजे, प्रत्येक आणि प्रत्येक कन्सेप्ट कव्हर झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही भाषेमधून, इंग्लिश आणि मराठीमधून तिथे एक्सप्लेनेशन मिळेल. अशा प्रकारे टेस्ट सिरीज डेव्हलप करण्यात आलेली आहे. फ्री मॉक सुद्धा आहेत, त्या तुम्ही देऊ शकता. फ्री मॉक फुल लेंथ आहेत, ते तुम्हाला आपल्या spardha Vishwa ॲप डाउनलोड केल्यावर समजेल. क्वालिटी वगैरे तुम्ही ते चेक करू शकता. अधिक माहितीसाठी spardha Vishwa official हे टेलिग्राम जॉईन करू शकता. इथे तुम्हाला जसे आपण शॉर्ट अपलोड करतो त्याच्या डेली नोटिफिकेशन टाकत असतो. सकाळी दहा वाजता जो शॉर्ट अपलोड करतो जी एस संबंधित, त्यामध्ये M P S C previous year question आपण घेत असतो, त्या त्याच्यासुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला spardha Vishwa official या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. तर अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आवडल्यास इतर मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचू शकता.